नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी झटपट आणि फक्त 3 साहित्यामध्ये लाडू बनवणार आहे. तर इथे बघा, एक वाटी म्हणजे थोडीशी कमी आहे, एक वाटीला एवढी साखर घेतली आहे. ती आपण या कढईमध्ये टाकून घेऊ आणि ह्या साखरमध्ये जेवढं पाणी मावेल ना तेवढंच पाणी टाकायचं. तर बघा, म्हणजे साखर बुडेल इथपर्यंत पाणी टाकून आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. साखर छान अशी ही वितळवायची आणि याचा एक तारीसारखा पाक बनवून घ्यायचा आहे. खूप घट्ट पाक आपल्याला बनवायचा नाहीये. अगदी हे लाडू झटपट होतात आणि पाहुणे आल्यावर सुद्धा आपण बनवू शकतो. म्हणजे जर आपल्याला काही मिठाई कोणती बनवायची असेल तर हे सोप्या पद्धतीचे लाडू तुम्ही बनवू शकता. कमी साहित्य लागतं आणि शिवाय करायला सोपे आहेत. तर आता हे आपण पाक करून घेऊ. तर इथे पहा, साखर छान अशी विरघळून याचा पाक तयार झाला आहे. तर आता आपण हा दोन मिनटं तरी शिजवून घेणार आहोत पाक, म्हणजे याला एक तार येईल बघा. तुम्ही असंही चेक करू शकता किंवा ह्याचे 2-3 ड्रॉप पाण्यामध्ये टाकून त्याने सुद्धा चेक करू शकता. आणि अजून एक पद्धत आहे बघा, असा बोटावरती हा पाक घेऊन सुद्धा चेक करू शकता. तर छान याचा एक तार सुटत आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, एक तार सुटत आहे. आपण इथे गॅस बंद केला तरी चालेल, मी थोडा कमी केला आहे. आणि आता ह्यामध्ये आपण हे जे खोबरं किस आहे तो टाकून घेऊ. मी इथे रेडीमेड खोबऱ्याचा हा चुरा घेतला आहे, तो या पाकामध्ये टाकायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करते, नाही तर मग खूप हे घट्ट होईल आणि लाडू छान आपल्याला वळता येणार नाहीत.
आता हे असं मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये मी मिल्क पावडर टाकणार आहे. यामुळे म्हणजे आपले हे जे लाडू बनणार आहेत ना त्याला पेढ्यासारखी चव येण्यासाठी मिल्क पावडर टाकली आहे. इथे मी 20 ग्राम एवढी मिल्क पावडर घेतली. आता ती सुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊ. खूप छान लाडू लागतात या मिल्क पावडर टाकल्यामुळे, नक्की टाकून बघा. म्हणजे या लाडूची ना चवच बदलते, अगदी आपल्याला असं वाटते की पेढे खात आहोत की काय, आणि मऊसूत असे हे लाडू तयार होतात. आता ह्याचे ना थोडं थंड झालं मिश्रण की मग लाडू आपण वळून घेणार आहोत. मिश्रण थोडं थंड झालं आहे, आपण याचे लाडू तयार करून घेऊ. तुम्हाला छोटे मोठे कोणत्या साईजचे लाडू तयार करायचे ते करू शकता. मी इथे जास्त मोठे नाही किंवा खूप छोटे पण नाही असे हे लाडू वळून घेते. तर बघा अशा पद्धतीचे हे लाडू तयार करून घेते. संपूर्ण असे लाडू तयार करून घेते. तर हे पहा, सर्व लाडू मी वळून तयार केले आहेत. ते आपण या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. दिसायला किती सुंदर दिसतायत, तसेच चवीला सुद्धा खूप छान लागतात. नक्कीच करून बघा, झटपट होतात आणि खायला खूपच छान लागतात. तर आपले हे खोबऱ्याचे लाडू तयार झाले आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असे हे लाडू तयार झालेत. कसे झाले मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसह भेटणार आहोत आपण पुन्हा.